हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, आम्ही बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता वाजलेले सकाळचे नऊ नऊ वाजलेले. तर आता आम्ही चाललेलो आहे ट्युशनला. रिधी सिद्धीला ट्युशनला घेऊन चाललेले आहे. आणि त्या रिधी सिद्धीचे पप्पा सकाळी ते गेले सहा वाजता. बघा ना, इथे मला पिंपल्स येत आहेत, जाऊ द्या. रिधी सिद्धीचे पप्पा गेलेले सहा वाजता आणि शुभम बी गेला सात वाजता शाळेत आणि ते गेले कामाला. आता रिधी सिद्धीला घेऊन चाललेले ट्युशनला, मग त्यांना ट्युशनवरनं आणणार आणि मग नंतर वापस त्यांना शाळेत घेऊन जाणार. अशी मुंबईमध्ये आमची धावपळ असते, मुंबईची धावपळ. तर तुम्हाला बोललेले होते मी मागच्या ब्लॉगमध्ये का तुम्हाला डेली रुटीन दाखवणार, तास जेवढं जमते तेवढं मी दाखवणार. तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि ह्यो व्हिडिओ दुपारून येतो का काय काय माहीत नाही, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, है ना दीदी? आणि आता रिधी सिद्धी झालेले आहेत तयार. आता माझं सगळं पसारा बी थोडाफार आवरून झालेला आहे, बिछाना वगैरे झटकून झालेला आहे. आणि आता तिकडून यांना सोडून वगैरे येते, मग झाडं वगैरे मारते, मग तुमच्याशी भेटते. चला. हाय गाईज, मी दीक्षाभूमी त्यांना सोडून आलेली आहे. त्यांच्या पुरत्या चपात्या केलेल्या आणि डब्याला चपाती दिलेली, त्यांचा नाश्ता वगैरे झाला आहे. आता एवढं पीठ आहे, आता याच्या आपण चपात्या करूया. इकडे त्यांना जाम चपाती दिलेली, एकच चपाती खाल्ली भूमीने आणि बाकी आता चपाती करूया. मस्त भेंडीची भाजी बनवलेली आहे त्यांना डब्याला आणि त्यांना आता मी सोडून आलेले आहे. आता आपला पसारा पडलेला आहे, आता पटापट आपण चपात्या लाटून घेऊया. तर मग त्यांचा टायमिंग होऊन जाणार, अकरा वाजता मला घ्यायला जावं लागेल. आता दहा वाजता आहेत, थोडे आले मी बसले आणि इकडे आपले भांडे पडलेले आहेत, भांडे वगैरे घासून घेऊया पटापट चपात्या झाल्यानंतर. आणि माझे ब्लॉग कसे आवडतात नक्की तुम्ही मला सांगा. चला आता चपात्या झाले का, हे सगळं क्लीन केलं का मग मी तुम्हाला वापस दाखवते. ब्लॉग कंटिन्यू बघा, ना स्क्रिप्ट करता. चलो बाय. हाय गाईज, हे बघा आपलं किचन विचन आवरून झालेलं आहे, मस्त चपात्या वगैरे झालेल्या आहे छानपैकी. आणि इथे भाजी बनलेली, किचन मिचन क्लीन झालेत, भांडे बी सगळे घासून झालेले आहेत. आपण आता मी नाश्ता करायला घेते, नाश्ता करते, कारण की मी बी सकाळपासून काही खाल्लेलं नाही, असं धावपळ होते. सकाळी आपण किती वाजता, नऊ वाजता, दहा वाजता मी नऊ वाजता मुलींना सोडायला गेली, साडेनऊला, आणि दहा वाजता किचनमध्ये गेलेली. अकरा वाजेपर्यंत सगळं झालेलं आहे, फक्त झाडू आणि लादी बाकी आहे. आता पटापट पहिला नाश्ता करून घेते, मग नाश्ता झाला का मग त्यांना घेऊन येते, मग त्याच्यानंतर मग बाकीचे कामं करते आणि मग त्यांना साडेबारा वाजता शाळेत न्यायचं आहे. तुम्हाला दाखवते मी त्यांच्या आज अजून वेण्या वगैरे घालायच्या आहेत. चला ब्लॉग असाच बघत राहा. दीक्षाभूमी त्यांना ट्युशनवरनं क्लासवरनं आणलेला आहे. आता चाललेला आहे आम्ही घरी. काय शिकवलं दीदी?
आम्हाला आम्हाला फ्रुट्स नाही, मला
मराठीमध्ये शिकवलं.
हा.
ओके, आता घरी जाऊया, तयारी वगैरे करूया. नाश्ता करणार आहे, बघूया आता घरी गेल्यावर हे नाश्ता करतात की नाही. नाश्ता करून पाठवलेला मी, पण तरी बी ते थोडंच खाऊन जातात ना. त्यामुळे चल मध्ये आता यांची तयारी वगैरे करावं लागणार आहे. माऊ काय काय शिकवलं अजून?
आणि लर्न करायला शिकवलं.
लर्न करायला लावलेलं. काय लर्न केलं?
ते फ्रुट्स नाही. आणि मग उद्या आम्हाला टेस्ट द्यायचा.
फ्रुट्स नेम टेस्ट द्यायचा आहे का उद्या? त्यांना टेस्ट द्यायचा आहे फ्रूट नेमचा. आता घरी जाते, काम वगैरे करायचे आहेत. असं आमचं धावपळ असते सकाळी. खाली संडेला सारण भेटतो आम्हाला, बाकी रोजचे रुटीन मग आमचे असे चालूच असते, शाळा, ट्युशन, हा ना. आता घरी जाऊया, बघूया आता यांच्या वेण्या वगैरे घालते, मग यांची तयारी झाली का मग तुम्हाला दाखवते. वापिस यांना सोडायला जावं लागेल, अर्धा तास लागतो यांना सोडायला जायला. आला आमचा बाळा
मम्मी दोन मिनिटं.
कुलदीप चल.
केली केले मी केली. चलो अभी जाएंगे. इथं मस्त आमचे ना एकदम छान झाडं आलेले, पुरे सुकून गेले. एवढा भारी वेल आलेला होता, पुरा सुकून गेला. आम्ही मम्मीकडे गेलेलो ना तेव्हा, त्यामुळे आता वापिस लावणार आहे मी. दीदी काय कर.
ओके.
आता वापिस झाडं वगैरे आणायचे आहेत मला, मस्त झाडं वगैरे लावायची आहेत. टाईम भेटला तर नक्की जाणार. चल आता वापिस धावपळ मला शाळेत न्यावं लागणार आहे. दोन दोन बॅगी घेऊन जावं लागतात मला. असं लाईट तर लाव मा.
I know ना. तुला चालू करू का?
आता फायनली आम्ही आता चाललेलो आहे शाळेत. <laughs> आता ट्युशन झाली, ट्युशनला सोडून आली, ट्युशनवरून आणला, आता घेऊन चाललेले मुलांना शाळेत. टाइम बघू शकता तुम्ही किती होतोय. आणि हे त्यांचे इकडं स्कूलची बॅगी आणि ते शाळेची बॅगी.
ट्युशन.
असं हे कशा वाटतंय दीक्षाभूमी? <laughs> दोन छोटी वाले. चला आता पटापट त्यांना घेऊन जाऊया, भरपूर उशीर झालेला आहे. आणि हा ना मग नंतर तिकडून येताना शुभमला घेऊन यायचंय आपल्याला. शुभम तिथे थांबलेला असेल. चला आलेले आहे मी शुभमला शाळेतनं घेऊन. पण डकालताय, सॉरी हा. माझे सासरे आलेले होते, मग त्यांना जेवण वगैरे ते आमच्या संगच आले तिथून शाळेतनं. मग त्यांना अंड वगैरे तळून दिलं आणि अंडे तळून दिले, दोन आहेत आता. आणि मग त्यांना जेवण वगैरे दिलं, ते गेलेत. आणि आम्ही थोडं ना वल वल्ला होऊन आलेलो होतो, वल्ल होऊन आलेलो होतो. मग काही जास्त हेच नाही केलं आम्ही, ब्लॉग वगैरे काढला नाही, कारण की शुभम बी वल्ला झालेला. शुभमची बॅग बी पाऊसमध्येच, आवाज कमी कर ना, पाऊसमध्येच पडायला लागलेला होता. मग त्यामुळे आम्ही पटापट निघालो. माझं डोकं सुद्धा वल्ल आहे, अजून मी पुसलं नाही, कारण की पटापट अंड वगैरे फ्राय करून दिलं माझ्या सासरे त्यांना. शुभमला थंडी वाजते, शुभम वल्ला होऊन आलेला आहे. आणि आता संध्याकाळी अजून रिद्धी सिद्धीला घ्यायला जावं लागेल साडेपाच वाजता. अशी आमची मुंबईची धावपळ असते, असं आमचं रुटीन असतं. अरे शुभम, सकाळी आम्ही किती साडेपाच, हा साडेपाच पाच पाच साडे पाच साडेचार वाजता उठतो आणि तिथून आमची सुरुवात होते तर संध्याकाळपर्यंत होते.
हा.
चक्रा चक्रा. त्यांची शाळा शाळा बी भरपूर लांब आहे, अर्धा एक तास लागतो. हा ना शुभम, अर्धा एक तास लागतो शाळेत बी जायला.
आणि मग तिकडून शाळेतनं अर्धा एक तास आणि ट्युशन थोडं जवळ आहे. ट्युशनला जायला तरी पंधरा मिनटं लागतात ना, पंधरा मिनटं ट्युशनला लागतात. आणि मग नंतरून त्यांना शाळेत न्यावं लागतं, भरपूर थकून जाते. मुंबईमध्ये ही धावपळ असते, गावी काय नाही, मुलं मुलांसोबत जातात शाळेत, मस्त सगळे मुलं जमून आजूबाजूचे मस्त शाळेत वगैरे जातात. आईवडिलांना जास्त काही टेन्शन नाही राहत, त्यांच्या वेण्या वगैरेच घालायचं टेन्शन वगैरे राहतं. आणि आईवडील शेतात निघून जातात. तर मुंबईमध्ये नाही असं असतं इंग्लिश मिडियमचं. <laughs> आणि मुंबईमध्ये राह राहायचं असं असतं. काही काही ब्लॉग माझे गाव गावाकडचे बघतात ना, त्यांना माहीत नाही मुंबईमध्ये कशी धावपळ असते आणि कसं रुटीन असतं, त्यामुळे मी हे रुटीन त्यांच्यासाठी शेअर करते. तर चला आता संध्याकाळी भेटूया आपण. आता टाईम बघून घ्या किती वाजता आहेत. मग मी बॅक कॅमेरा चालू करून धावते. हे बघा आता दोन वाजता आहेत. आम्ही गेलेलो साडेबारा वाजता, एक वाजता घरी आलो. त्याच्यानंतर सासरे बुवा आलेले होते, तर त्यांना जेवण वगैरे दिलं आणि मग ते गेले. आणि त्याची पाण्याची बॉटल बी उचलली नाही मी, अजून खरगाट पुसायचं आहे. आणि इकडं शुभम मस्त कुरकुरे खातोय. आणि आता मी मस्त जेवण करून घेते. मी बी अजून जेवलेले नाही, जेवण वगैरे करते मी. हाय गाईस, आता आम्ही थोडा आराम केला. मी किती पाच दहा मिनटं थोडे लेटले, शुभमचा होमवर्क घेतला चिकूचा, आणि थोडं झोपले. आणि आता उठले. आता वाजतायत पाच, पाच वाजतायत. आता चालले आता रिक्षा दीक्षाभूमी त्यांना ट्युशनला मतलब शाळेत घेऊन येते त्यांना, आणि शुभमला ट्युशनला सोडते. आता माझ्या मुलीचं नाव दीक्षाभूमी बी आहे आणि रिद्धी सिद्धी बी आहे. तुम्ही म्हणशाल कधी सिद्धी बोलते कधी रिद्धी बोलते, तर त्यामुळे त्यांना दोन नावं आहे, तर दोघी नावं माझ्या तोंडात येतात. आणि मुलाचं बी नाव शुभम बी आहे आणि चिकू बी आहे, तर त्याला आम्ही लाडाने चिकू बोलतो. आणि चिकू उठलेला आहे, तयार करतोय, केस विचारतोय, विचार पटापट टाईम झालाय. आता त्याची तयारी झाली का मग आम्ही निघणार आहेत जायला. आणि दीक्षाभूमी त्यांना घेऊन येते ते बरोबर मला सहा वाजतील. त्यांना साडेपाचला त्यांची शाळा सुटेल, तीस मिनिटात मी तिथं पोचणार आणि मग त्यांना घेऊन येईल. सहा वाजून जातील. मग सहा वाजले का मग घरी यायचं. मुलींचं थोडं काही शाळेचं असलं ते विचारायचं आणि त्याच्यानंतर मग त्यांना थोडा काय होमवर्क असेल ते करून घेणार, त्यांना थोडं जेवण खाऊ वगैरे घालणार आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करणार. मग आमचं साडेनऊ दहा वाजता पाणी येतं, मग पाणी वगैरे भरणार ते अकरा वाजेपर्यंत. मग अकरा वाजता हे कामावरनं येणार तर मग आम्ही बारा वाजता जेवण करणार, कारण की मग ते आंघोळ वगैरे करतील, मग थोडं थकलेले असतील बसतील. असं माझं रोजचं डेली रुटीन असतं. बारा बारा वाजता आमचे जेवण वगैरे होऊन एक वाजता आम्ही झोपणार आणि मग त्याच्यानंतर वापस साडेचार वाजता सकाळी उठून आमचे डेली रुटीन चालू होणार. साडेचार पाच, कधी सहाची त्यांची ड्युटी राहिली तर साडेचारला उठावं लागतं, कधी सातची राहिली तर पाच वाजता उठावं लागतं. अशी डेली रुटीन. चल का मग बेटा, अभी ये बेटा जाएगा ट्यूशन, हम जाएंगे लड़की लोग को लेने. क्या बोल सकता है आपने को, क्या चाहिए बोल.
काय
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अजून
बेल आयकॉनला क्लिक करा.
क्लिक करा.
सगळ्यांनी ज्यांना कोणी माझा व्हिडिओ आवड आवडत असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि कधी जमलं तर रिधी सिद्धीला आणताना मला कधी ब्लॉग काढता आला तर नक्की मी काढणार छोटी स्क्रिप्ट घेऊन आणि टाकणार तुम्हाला मुलींना, कारण की पाऊस मध्येच येतो तर त्यामुळे ना काही काढताच जमत नाही. चुकू छत्री नको तुला. चला चला आपण मुलींना घेऊन येऊया. चला शुभम बाहेर, आता मी जाते. हाय गाईज, हे बघा आता आम्ही चाललेलो आहे घरी. दोघे जणीच्या बॅगी, या दोघे जणी. दीक्षाभूमी कसं वाटलं आजचा दिवस कसा गेला?
मस्त, एकदम मस्त. आम्हाला खेळावलं क्लासमध्ये.
खेळवलं, काय काय शिकवलं
हा. अं, काय म्हणता गाईस, उद्या आमच्या टेस्ट. आम्हाला तुम्हाला आम्ही लोक दाखवणार किती मार्क घेणार आहे किती नाही.
यांचं? सकाळी टेस्ट आहे मंगळवारी. हा खालती घाललो. आता चाललेलो आम्ही. घाम बघा किती येतोय, पाऊस येणार आहे, भरून आलेले आहे, त्यामुळे आम्ही पटापट चालतोय. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चलो बाय.
Bye bye bye.